आयुर्वेदिक जर नियम पाळलात ना, कुठल्याही प्रकारच्या दवाखान्यामध्ये जायची गरज पडत नाही. कारण का, आज त्याचं ज्वलंत उदाहरण मी तुमच्या समोर आहे. कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी या आयुर्वेदामध्ये मी काम करतोय. आता या सरांना पाणी त्या ठिकाणी पित असताना या सरांना पाणी प्या म्हणल्यानंतर हे पितील का? पितील वा. कारण सर अकराशे गाव म्हणतोय मी, अकराशे व गाव आहे, एवढा भादर कधी भेटला नाही. कारण मी पाणी न सांगता पितो म्हणणारा. कारण का, आपल्या डोक्यात भीती आहे सर. मी जर आज बीपीची गोळी नाही खाल्ली, मला काही झालं तर कोणत्या गावचे साहेब आहेत की काय पाणी पाजू लागलेत की, जर मी जर आज शुगरची गोळी खाल्ली आणि मला जर काही झालं तर, याच्यामुळं याचा आपल्या डोक्यावरचा विश्वास उडून गेला की या गोळ्या खाऊन आपल्या किडन्या खराब होऊन चालल्यात, तरी सुद्धा आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. आता यांना हे पाणी पाजवण्याच्या अगोदर मी पाणी पिऊन दाखवतो. आता तर शंभर टक्के पितील का बरं?
काय नाही.
झालं तर साहेबालाही व्हावं.
मला बी हो.
त्यांना काय होत नाही. हा,
आता पहिली गोष्ट बघा सर, आयुर्वेदिक पहिला नियम काय सांगतोय की आजपर्यंत तुम्ही पाणी कसं पिलंय मला माहित नाही, पण इथून पुढं कधीही माझं शिबिर झाल्याच्या नंतर माझ्या वेब सांगण्याच्या नुसार की आयु पाणी हे जे आहे हे उभा टाकून पाणी कधीच प्यायचं नाही.
मला शादी नाही.
उभा टाकून पाणी पिल्यामुळे गुडघेदुखी, सांधेदुखी, मणक्याचे आजार, स्पॉन्डिलिसिस आजार हे उभा टाकून पाणी पिल्यामुळे होतात. सर पाणी प्या, पिलत का? प्या की पाणी, नंतर बसून प्यायचं, पुन्हा आता उभा टाकून प्यायचं. हा, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट सर बस करा. दुसरी गोष्ट, थांबा थांबा थांबा, राहू द्या त्यांच्या हातात. दुसरी गोष्ट, हे आयुर्वेदाचा दुसरा नियम सर, हे पाणी कसं पिऊ लागलेत बघा. पाणी प्या सर, पाणी प्या मामा. यांना आपण काही पैसे दिलेत का पाणी वरून प्या म्हणून?
नाही.
आपणाला माहित आहे का चिमणी पाणी कसं पिते? चोचीनं पाणी पिते का नाही? जनावर पाणी कसं पितं? जिभेनं पाणी पितं का नाही? मग माणसं चिमणीला कधी ऐकण्यात आहे का कधी कॅन्सर झाला म्हणून? कधी कुत्र्याला कॅन्सर झाला म्हणून कधी ऐकण्यात आहे का? हे माणसासोबतच का होतं? ह्याच्या मागचं कारण आहे सर, शास्त्रीय कारण. तुम्हाला माहित आहे का पहिल्याच्या काळामध्ये आपला तांब्या होता का? ग्लास होता का? पहिल्याच्या काळामध्ये लोटकं होतं, गाडगं. त्या गाडग्यानं वरून जर पाणी पिऊ लागलं तर सगळं अंगावर सांडत होतं. म्हणून पाणी पित असताना कधीही कसं पाणी प्यायचं बघा, कसं प्यायचं? हा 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 असं बाहेर घालून नाही हो का. पाणी पित असताना हे तुम्हाला खाली बसायचंय, खाली बसून पूर्ण तोंडात फिरलं पाहिजे सर. कारण तुमच्या हे जबडा आहे ना सर, हे जबडा सगळ्यात महत्वाचं पहिलं कॅन्सरला निमंत्रण देण्याचं काम करतोय.
लाल करून.
जबड्यामध्ये जी लाळ आहे ना, ही लाळ सर आपल्याकडे आपण थुंकून टाकतोय. पण शॅम्पूची पुडी जशी दोन रुपयाला मिळते ना, तसं आज दुसऱ्या देशामध्ये लाळेची पुडी दहा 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 हजार रुपयाला विकली चालली आहे. ही लाळ कशासाठी लागते? ज्याला कॅन्सर चौथ्या स्टेपला पेलाय, प्या मामा बसा, प्या, पिऊन बसा, पिऊन बसा एक पाच मिनिट. ज्याला जसं ह्या ग्लासाला पाच मिनिटाचा वेळ दिला तसं मामाला पाच मिनिटाचा वेळ देऊया. पाच मिनिटाच्या नंतर ते स्वतः लघवीला जातील, स्वतः वॉशरूमला जावं लागेल. सर या तोंडामध्ये जी लाळ आहे ना, ही लाळ आपण थुंकून टाकतोय, पण ज्याला कॅन्सर हा चौथ्या स्टेपला गेलाय ना, त्याच्या तोंडामध्ये लाळ सोडावी लागते. ज्यांना ज्यांना इथं डोळ्याचा प्रॉब्लेम असेल, मोतीबिंदू झालेला असेल किंवा या ठिकाणी डोळ्याची काळी वर्तुळ आले असतील.